आमदार योगेश टिळेकर यांच्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात नव्याने खळबळ उडाली आहे. टिळेकर यांच्या वक्तव्यावरून मुस्लिम समाजामध्ये नाराजी व्यक्त होत असून, सत्ताधारी पक्षातील मुस्लिम नेत्यांनी आपली स्पष्ट भूमिका जाहीर करावी, अशी मागणी होत आहे. पद महत्त्वाचं की समाज, अशा शब्दांत मुस्लिम समाजातील विविध घटकांकडून प्रश्न उपस्थित केले जात आहेत. यावरून आता सत्ताधारी पक्षातील मुस्लिम नेते खरोखर समाजासाठी बोलणार की पक्षाच्या बंधनात राहणार, हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. नागरिकांमध्ये संभ्रमाची परिस्थिती निर्माण झाल्याने समाजाचे लक्ष सत्ताधारी मुस्लिम नेत्यांच्या पुढील भूमिकेकडे लागले आहे. प्रतिनिधी अकील शेख, पुणे, Dez News Marathi.
जय श्रीराम. छत्रपती शिवराय आणि छत्रपती धर्मवीर शंभूराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आपल्या पुण्यामध्ये रस्त्यांवरती, फुटपाथवरती लँड जिहाद चालू आहे आणि अशा अनधिकृत थडग्यांच्या विरोधामध्ये मी येतोय दोन ऑगस्टला सर्वे नंबर एक्केचाळीस महर्षीनगर या ठिकाणी. हो मित्रांनो, आपल्या पुण्यामध्ये अनधिकृत थडग्यांच्या माध्यमातून या शहरामध्ये दहशतवाद पसरवण्याचं काम सुरू आहे. धर्मांध आणि जिहादी लोकांचं हे कृत्य त्यांना त्यांच्याच भाषेमध्ये उत्तर देण्यासाठी पुणे शहरातला सकल हिंदू समाज बांधव एकवटणार.